हा एकोणनव्वदावा सप्ताह ज्यांनी करून घेतला त्यांना श्री संत भगवान बाबा म्हणतात. हा, आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली होतो, कोणी अनेक काही असेल, पण सध्याच्या काळात ज्ञानेश्वरी पूर्ण अभ्यास करण्यामध्ये शास्त्री ही पदवी फक्त नामदेव शास्त्रींना शोभते. आता नामदेव शास्त्रींच्या बाबतीत एक वाक्य सांगा, खरंच शास्त्री आहे, खरंच शास्त्री याचा अर्थ सगळ्या गोष्टी आहेत. साधना आहे, बैठक आहे, त्याग आहे, अभ्यास करण्याची तयारी आहे आणि ज्ञानेश्वरीचा परिपूर्ण अभ्यास आहे. ते महात्मा खरा शास्त्री आहे. आता तुम्ही उद्या आमच्या नावाला शास्त्री लावात, आम्ही उरफाटा हरिपाठ म्हणतोय, काय शास्त्री लावा? इंदूरीकर शास्त्री हरिपाठ. नंतर शास्त्री ही पदवी त्या महात्म्याला शोभतेच. तुमचं काय मत आहे? हा, आणि दुसरी गोष्ट, त्या व्यक्तीवर पूर्ण भगवान बाबाची कृपा आहे. आणि माहिती म्हणून आणि माहिती आणि तुम्हाला माहिती म्हणून सांगतो महाराज, कोणताही माणूस साधूच्या कृपेशिवाय मोठा नाही होऊ शकत. नाही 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 नाही. काही काही माणसं सहा सहा वर्ष आळंदीत राहिली.